माय माऊली नमस्कार. विविध ग्रंथातील एक महान ग्रंथ श्रीमद भागवत कथासार अभिवाचन करत आहे. एकादश स्कंद भाग 56 नारद वसुदेव संवाद. प्रथम श्री वेदव्यासांना नमस्कार करून प्रारंभ करते. ओम नमो भगवते वासुदेवाय. नारद वसुदेव संवाद बघूया. सूत दुसऱ्या दिवशी प्रातःकाळी जमलेल्या श्रोतृवर्गाला सांगू लागले. परीक्षित तन्मय होऊन कृष्णचरित्र ऐकत होता. त्याने विचारले, शुकदेव, यादवांचा संहार आपणास लढून झाला, तो ऋषींच्या शापाने झाला हे मला माहीत आहे, पण संपूर्णपणे ती कथा आपण सांगावी. शुकदेव म्हणाले, तीच कथा सांगतो. तसेच सर्व भागवत कथेचा मुख्य भाग म्हणजे भक्तीचे तत्वज्ञान. पूर्वी नारद नऊ योगीश्वर अवधूत श्रीकृष्ण यांनी जसे सांगितले तसे मी सांगणार आहे. ते सारांश रूपाने सांगणार, कारण तू ज्ञानी आहे, तू बहुश्रुत आहेस. परीक्षिता, नारद मुनींना दक्षाने शाप दिला होता की तुम्ही कोठेही स्थिर न राहता त्रिलोकात भटकत राहाल. तो शाप श्रीकृष्णाच्या द्वारकेत मात्र बाधत नव्हता. त्यामुळे नारद वारंवार द्वारकेत येऊन श्रीकृष्णाच्या सानिध्यात राहत. त्यांना तेथेच राहावेसे वाटे. एकदा वसुदेवाने त्यांना आदराने विचारले, देवर्षी नारदा, देवापेक्षा संत श्रेष्ठ असतात, त्यातून तुम्ही भक्त श्रेष्ठ. मला भगवंताचे साहचर्य मिळाले, पण संत भक्तांपाशीच त्याचे ज्ञान प्राप्त होते. मी आराधना केली, पण पुत्र स्नेहामुळे भगवंताचीच पुत्र रूपाने मागणी केली. ही त्यांचीच माया, ही त्यांचीच माया. पण मोक्षाचा उपाय तुम्हीच सांगावा. या संसारात दुःख सुखाचे मोहक रूप घेऊन येते. मला आता संसारातून कोण सोडवेल? नारद म्हणाले, वसुदेव, आपण योग्य प्रश्न विचारलात. संसारातून भगवंतच सोडवतो. त्याची भक्ती करणे हाच श्रेष्ठ उपाय. पूर्वी भरताच्या 100 पुत्रापैकी 9 पुत्र आत्मज्ञानी भगवत भक्त होते. त्यांचे निमिराजाचे भक्तींच्या बाबतीत जे संभाषण झाले त्यात परमार्थाचे सुंदर निरूपण झाले होते. ते 9 सैन्याशी दिगंबर अवस्थेत राहत असत. त्यांचा सर्वत्र अबाधित संचार होई. निमीकडे ते आले तेव्हा त्यानेही त्यांना कल्याणाचा उपाय, भागवत धर्माचे स्वरूप याविषयी प्रश्न विचारले. तेव्हा त्यांनी निरनिराळ्या प्रकारे भागवत धर्म विशद करून सांगितला. कवी नावाचा योगेश्वर म्हणाला, राजा, हृदस्थ भगवंताच्या चरणाची नित्य उपासना करावी. सर्वच कर्म नारायणा प्रीत्यर्थ करावे. देवबुद्धीचा त्याग करावा. गुरुला आराध्य देव मानावा. आत्म्याशिवाय अन्य वस्तूच जगत नाही. तो भगवान हाच आत्मा होय. गुरु हृदयस्थ अच्युत होय. मनाला विषयाकडे वळू देऊ नये. हरिलीला श्रवण कराव्या. नामसंकीर्तनात लज्जा संकोच सोडावा. भक्तीचा अंकुर नामस्मरणाने उगवतो. मग भक्त लोकचरी रीतीच्या पलीकडे वर चढतो. तो आकाश, वायू, अग्निचराचर सृष्टीत भरून राहिलेल्या भगवंताचेच सर्वत्र दर्शन घेऊ लागतो. प्रत्येक घासानिक तुष्टी तुष्टी क्षुधा निवृत्ती होते. तसे प्रत्येक क्षणी भजनाने प्रेम, अनुभूती, वैराग्य वाढत जाते. त्यातूनच तो भगवंताशी एकरूप होतो, परमशांतीचा अधिकारी होतो. नेमीने भक्तांची लक्षणे विचारली तेव्हा हरी नावाचा योगीश्वर म्हणाला, जो सर्वत्र समभावाने आत्मभावाने अधिष्ठानुरूप परमात्मा श्रीहरी आहे अशा अनुभवाने जाणतो तो भागवत उत्तम कोटीचा भक्त होय. ज्याचे भगवंतावर प्रेम, भक्तीची मैत्री, अज्ञ आर्त यांच्यावर दया, भगवंताच्या द्वेष्ट्या लोकांची अपेक्षा असते तो मध्यम भक्त. जो मूर्तीपूजा करतो पण भगवंत भक्ताची इतर श्रेष्ठ संतांची विशेष शुश्रूषा करत नाही तो सामान्य भक्त. जो सुखदुःखात समान असतो, इंद्रियांचे बरे वाईट अनुभव हो ही माया समजतो तो उत्तम भक्त. जन्म, मरण, ताण, भूक, श्रम, कष्ट, भय, हव्यास यांची भगवत चिंतनामुळे ज्याला चिंताच उरत नाही तो उत्तम भक्त. कर्म, भोग आणि वासना यांचा मनात उद्भव होत नाही तो उत्तम भक्त. सत्कुळ, वर्ण, आश्रम, तप, ज्ञान यांचा ज्याला गर्व नसतो तो उत्तम भक्त. नेमीने विचारले, मायेचे स्वरूप काय? अंतरिक्ष नावाचा योगेश्वर म्हणाला, माया अनिर्वचनीय आहे. तिचे स्वरूप कार्यावरून समजून घेते. अधिपुरुषाने ज्या शक्तीने पंचभूते, देव, मनुष्य, वृक्ष, पर्वत, वायू, तेज आदी निर्माण केले तीच माया निरनिराळ्या देहात 5 कर्मेंद्रिय, 5 ज्ञानेंद्रिय, मन ही रूपे घेऊन शिवाय त्यांच्याद्वारा जीवरूपाने ज्या शक्तीने तो भोगलीला करतो तीच माया. देहास आसक्त होऊन सुखदुःखाकारक कर्म करून त्यांची फळे भोगीत लक्ष लक्ष योनीत जीव भटकतो तीही मायाच. प्रलयकाळी सूक्ष्मात हृदयाचा दृष्टाचा विलय होतो तीही मायाच. विराट पुरुष अव्यक्तात लीन होतो, पृथ्वीचा गंधवायू खेचतो, जळाचे मेघ बनतात, मेघातून विजेचे तेज प्रगटते ही मायाच. वायू आकाशात लीन होतो ती माया. अहंकारही महत्त्वात लीन होतो ती माया. उलट्या क्रमाने पुन्हा सृष्टीचा प्रभव होतो ती माया. नेहमी म्हणाला, ही माया दुस्तर आहे, पण संसारात रमलेल्या साधारण मतीच्या देहासक्त जीवांनी ही माया कशी ओलांडून जावे? त्यावर प्रबुद्ध नावाचे योगेश्वर म्हणाले, राजा, ज्याला माया ओलांडायची आहे त्याने कर्माचे फळ कसे कसे मिळते याचे निरीक्षण करावे. <clears throat> धन, घर, पत्नी, पुत्र, स्वजन, गुरे, ढोरे ही अनित्य कसे आहेत ते समजून घ्यावे. इहलोक परलोकही नाशवंत आहे हे समजून घ्यावे. येथील इच्छा, द्वेष, घृणा, स्पर्धा परलोकातही संपत नाहीत हे ओळखावे. सत्काम कर्मकांड सोडून द्यावे. वेद वेदांत शब्द ब्रह्म परब्रह्म यांचा ज्ञानी गुरु पाहून त्याला शरण जावे, त्याजवळ राहावे, त्याची सेवा करावी, त्याच्या कार्यांगावर घ्यावे, भक्तीची साधने अंगवळणी पडतील असा अभ्यास करावा, अनासक्ती दया यांचा अनुभव घ्यावा, शारीरिक स्वच्छता, मनाशी रुजुता, चित्ताची समता, बुद्धीची निर्धात्मक धर्मनिष्ठा अंगी आणावी, सर्वत्र आत्मरूप पाहावे, यथाप्राप्त कपडे स्वच्छ वापरावे, सतशास्त्रावर श्रद्धा ठेवावी, अन्य शास्त्रांची निंदा करू नये, प्राणायाम, मौन, एकांत सेवन, सत्यवचन यांचा अभ्यास करावा, हरिकथा ऐकाव्या, आपली मालमत्ता कर्तेपणा भगवंताचा समजावा, जडवस्तूंची सेवा स्वेच्छेने, जंगम सृष्टीची सेवा दया, मैत्री, सकार्य, अहिंसा, उपकार, शुश्रूषा यांनी करावे, देवासाठी मुक्तपणे रडावे, त्याविना जीवन दुर्धर व्हावे असे त्याचे अखंड चिंतन झाले तर परमकल्याण होते. संसारी सामान्य मनुष्याने साधना करावी. नेमीने विचारले, परब्रह्म नारायण याचे सत्य स्वरूप काय आहे? योगीश्वर पिपलायन म्हणाले, राजा, या जगाची उत्पत्ती, स्थिती, प्रलय यांचे तो निमित्त कारण हा उपादान कारण आहे. तो सृष्टी सृष्टीकर्ता आहे. तिन्ही अवस्थांचा साक्षी समाधीतील अस्थिपात्र मात्र एक रस तो आहे. सर्व सत्ताक्रिया त्याच्याच आहेत. असा तो नारायण ठिणग्या अग्नीला जाळतील का? तसेच मन वाणी त्या ब्रह्माला कधीच करू शकत नाही, काही करू शकत नाही. त्याचे श्रुती नेती नेती असे नकारात्मक वर्णन करतात. तिन्ही गुण त्यातूनच निघतात. आपापले कार्य करतात. द्रष्टा दर्शन दृश्य तोच आहे. तो दृश्य अदृश्य आहे. सत्य असत्य कारण कार्य आहे. अजन्म अजर अमर असा तो ब्रह्मरूप आत्मा अपरिवर्तनीय आहे. तो तिन्ही काळांचा साक्षी, नित्य, अविनाशी, अनंत, सर्वत्र सर्वव्यापी ज्ञानस्वरूप, विमल, शुद्ध चित्तात साक्षात्कार रूपाने प्रतीत होणार आहे. नेमीने विचारले, कर्मयोगाचे रूप काय? कर्तेपणा, कर्म, कर्मफल यांचे निरसन करणारे ज्ञान कसे प्राप्त होते? या प्रश्नाला पूर्वी सनक ऋषींनी उत्तर दिले नव्हते. योगेश्वर अविर्होत्र म्हणाले, कर्म, अकर्म, विकर्म यांच्या व्याख्या लौकिक रीतीने करता येत नाहीत. वेदांतातील व्याख्या गूढ अनेक अर्थाच्या असतात, त्यामुळे निश्चय करणे कठीण. तू त्यावेळी लहान होतास म्हणूनच सनकांनी उत्तर दिले नव्हते. पण वेदोक्त कर्म माणसाला परलोकी सुखाचे आमिष दाखवून सत्कर्म करण्यासाठी सांगितलेले असली तरी तीच निष्काम वृत्तीने केली तर आत्मज्ञानदायक होतात. तसे प्रलोभनच ठेवले नाही तो लोक दुर्वृत्त वा आळशी होतील. एवढेच सांगून त्या योगेश्वराने पूजनादी यज्ञादी कर्माचे वर्णन केले.
निमीने त्यानंतर भगवंताच्या पूर्वकालीन, वर्तमान, आगामी अवतारांचे वर्णन करण्यास सांगितले. तेव्हा दुर्मिल योगेश्वरांनी त्याला अनेक अवतारांची माहिती दिली. ब्रह्मा, विष्णू, शंकर, नर, नारायण हे मुख्य अंश, दत्तात्रय, सनकादिक कुमार, ऋषभ, हयग्रीव, मत्स्य, कूर्म, वराह, हरी, अजित, नृसिंह, वामन, भार्गव राम, दाशरथी राम, कृष्ण यज्ञापासून अनाधिकारी लोकांना दूर नेणारा बुद्ध, आगामी कल्की या अवतारांची माहिती दिली. निमीने मग विचारले, बद्ध, मूढ आणि भक्तिहीन लोकांची गती काय? तर आठवे योगीश्वर चमस यांनी अधम तमोगुणी शास्त्रातून विपरीत अर्थ काढून वाईट आचरण करणारे मद्यमांससेवी, घातकी, दुष्ट, स्वार्थ लोलूप लोकांची अधोगती कशी होते ते सांगितले. निमीने विचारले, प्रत्येक युगात भगवान कोणत्या वर्णाचा आणि कोणत्या आकार धारण करतात? कारभाजन योगेश्वराने सांगितले, राजा, सत्ययुगात भगवंताचा श्री विग्रह श्वेतवर्ण, चतुर्भुज, जटाधारी, वल्कले नेसलेला, मृग चर्म, यज्ञोपतीत, रुद्राक्षमाला, रुंड, कमंडलू धारण करणारा होता. ज्ञान तप यांनी तो प्रसन्न होतो. हंस, सुपर्ण, वैकुंठ, धर्म, योगेश्वर, ईश्वर, अमल, पुरुष, परमात्मा अशी त्यांची नावे आहेत. त्रेतायुगात भगवंत लाल वर्णाचे चतुर्भुज, तीन मेखला धारण करणारे, यज्ञाग्नीच्या स्वरूपाचे यज्ञ पात्रे धारण करणारे रूप घेतात. वेदत्रयीने त्यांची आराधना होते. विष्णू, यज्ञ, पृश्निगर्भ, वृषाकपी, जयंत आदी त्यांची नामे. द्वापार युगात भगवंताचे दिव्य शरीर श्यामल वर्णाचे असून चतुर्भुज, शंख, चक्र, गदा, पद्म, पितांबर, श्री वत्सचिन्ह, भृगुलता, कौस्तुभमणी आदी ते धारण करतात. राजचिन्हाने ते युक्त असतात. वैदिक तांत्रिक दोन्ही मार्गाने त्यांची आराधना करतात. कलियुगात त्यांचे शरीर कृष्णवर्णाचे पण नीलमण्यासारखे तेजस्वी असते. सुदर्शनादी आयुधे धारण करणारे ते सुनंद आदी पार्षदांसह असतात. कलियुगात त्यांची स्तोत्रे म्हटली जातात. नामसंकीर्तन हाच श्रेष्ठ भक्तिमार्ग कलियुगात सर्वांसाठी आहे, कारण दीर्घ तपस्या करणे अल्पायुष्यामुळे शक्य नसते. कलियुगात द्रविड देशात भगवत भक्त जास्त होतील. जो कर्मवासना सोडून भगवंताला शरण जाईल त्याची सर्व तृणे, पितृतृण, देवतृण आदी सर्व तृण फिटून जातील. अनन्य शरण भक्तांची भगवान पापापासून सुटका करतील, यात शंका नाही. नारद वसुदेवाला एवढे सांगून पुढे म्हणाले, वसुदेव, वैराणे सुद्धा पौंड्रुक, शिशुपाल कृष्णरूप झाले. मग प्रेमभावाने त्याचे चिंतन करणारे काय वेगळे राहतील? तुम्ही कृष्णाला केवळ तुमचा पुत्र समजू नका. तो सर्वात्मा सर्वेश्वर अविनाशी आहे. तो लीलेने तुमचा मुलगा म्हणून आला आहे, पण त्याचे परब्रह्म स्वरूप विसरू नका. वसुदेव देवकी नारदाचे ते भाषण श्रवण करून माया मोह सोडून श्रीहरी चिंतनात निमग्न झाले. शुक परीक्षिताला म्हणाले, यदुकुळाचा संहार कसा झाला ती गोष्ट आता ऐक. सुत म्हणाले, 9 योगेश्वरांनी सांगितलेले ज्ञान अतिशय महत्त्वाचे आहे. आता ते मी पुढील कथेत तुम्हाला सांगणार आहे. या ठिकाणी हा भाग संपला. पुढील भागात आपण यदुकुळाचा संहार बघूया. हरये नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. एवं रूपं सदा कृष्ण सुनार्थ भावे सुधी देवकी सुतं गोविंद वासुदेव जगत्पते. हरि ओम तत्सत. हरि ओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तु. शुभं भवतु.